जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ बुधवार सर्वांना ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण ताई दादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी ताई दादांनो? या चहा घ्यायला सर्वांनी. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. या चहा घ्यायला सर्वांनी ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. झाले का चहा पाणी सर्वांची ताई दादांनो? या चहा घ्यायला. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो मित्रांनो. या चहा घ्यायला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ बुधवार ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. झाला का चहा सर्वांचा? या चहा घ्यायला ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. असं नाही झालं ते. ठेव तिथे, वाळे दे, खाली ठेव. हां, ठेव तिथे. अजून काळ
ती नाही निघाली.
निघालं नाही. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. गावडेला म्हणाल. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, शुभ दुपार. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. 600. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो. सर्वांनी माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. चला आता मी बंद करतो ताई दादांनो, नंतर 5 मिनिटांनी चालू करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.